दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया नुकतीच पार पडली. यानंतर राज्यातील प्रत्येक दोन पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगाने नव्याने जाहीर केला. त्यानुसार Nashik विभाग शिक्षक मतदारसंघातही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दिनांक सव्वीस जून रोजी मतदान तर दिनांक एक जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. मुंबई आणि कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासह Nashik व मुंबई शिक्षण मतदारसंघातील विद्यमान आमदारांचा कार्यकाळ दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात येत आहे. त्यात मुंबई पदवीधरचे विलास पोतनीस, कोकण विभाग पदवीधरचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षण मतदारसंघाचे कपिल पाटील आणि Nashik विभाग शिक्षण मतदारसंघातून आमदार किशोर दराडे यांचा समावेश आहे. यापूर्वी दहा जून रोजी मतदान घेण्यात येणार होते, परंतु ही निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी शिक्षक संघटना व काही राजकीय पक्षांनी केली होती. त्यामुळे नव्याने निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.